कृष्णाजी अर्जुन केळुसकर हे मुंबईतल्या एलिफिस्टन हायस्कूलमध्ये शिक्षक होते. ते स्वतः एक विद्वान होते. एकदा शाळेच्या प्रवेशद्वारावर त्यांनी भीमरावांना पाहिलं. त्यांच्या बोलण्यातून केळुसकरांना जाणवलं की हा विद्यार्थी अतिशय कुशाग्र आहे, पण त्याच्याकडे पुस्तकं विकत घेण्यासाठी पैसे नाहीत. केळुसकर गुरुजींनी भीमरावांच्या बुद्धिमत्तेचं कौतुक केलं आणि त्यांना बुद्धचरित्र हे स्वतः लिहिलेलं पुस्तक भेट दिलं. या भेटीने भीमरायाच्या आयुष्याला एक वेगळी दिशा मिळाली. या भेटीनंतर केळुसकर गुरुजींनी आंबेडकरांना वेळोवेळी पुस्तके आणि अभ्यासासाठी आर्थिक मदत केली. त्यांनी भीमरावांच्या वडिलांना देखील शिक्षणाचं महत्त्व समजावून सांगितलं आणि मुलाला शिकवावं यासाठी प्रोत्साहित केलं. इतकंच नाही तर केळुसकर गुरुजींनी भीमरावांच्या शिक्षणासाठी बडोदा संस्थानचे राजे सयाजीराव गायकवाड यांची मदत घेण्याचं ठरवलं. त्यांनी राजांना भीमरावांच्या बुद्धिमत्तेची ओळख करून दिली. गुरुजींच्या शिफारसीमुळेच सयाजीराव गायकवाड यांनी भीमरावांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली, ज्यामुळे ते परदेशात शिक्षण घेऊ शकले. थोडक्यात केळुसकर गुरुजींनी फक्त आंबेडकरांना एक पुस्तक दिलं नाही, तर एका विद्यार्थ्याला ओळख देऊन त्याला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. त्यांनी दिलेलं प्रोत्साहन आणि मदत यामुळे डॉक्टर आंबेडकर हे जगाला ज्ञानाचं महत्त्व दाखवून देऊ शकले. तुमच्याही आयुष्यात असे कोणी शिक्षक आहेत का ज्यांनी तुम्हाला एखादं पुस्तक दिलंय? कमेंट करून नक्की सांगा.